याचा ना उत्तप्प्याचा चिला झालाय, चिला. तुम्ही तुफान पाऊस पडणार आहे, तुफान. फायनली आपला उत्तप्पा हा रेडी झालेला आहे. लिटरली असा फील येतोय की धुकं पडलंय. Good morning friends, welcome to the new vlog. आज आहे संडे, सकाळचे 10:30 झालेत आणि आता आपण जस्ट उठलोय. तर आज आपल्या घरी बनणार आहेत डोसे. आपण पण जाऊया लगेच, डोशाचं पीठ घेऊन येऊया. सो आता हे मी इथे सगळं नारळ वगैरे फोडून देतो तिला आणि then मग आपण खाली जाऊया. राईट गाईज, तर आपलं नारळ वगैरे असं फोडून झालेलं आहे. तर चला पटकन फ्रेश होऊन आपल्याला खाली जायचं पीठ घ्यायला. हा कोणता महिना चालू आहे यार, किती काळा काळा झालाय पूर्ण, जसं की आता पाऊस पडेल असं एकदम पूर्ण काळा काळा झालं जसं तुम्ही बघताय. चला आता फटाफट जाऊयात आणि पीठ घेऊया. फायनली आपण पोहोचलोय सुपर भवानी मार्टमध्ये. पीठ इथं मी लास्ट टाइम पण घेऊन गेलो होतो. कितने काय? चला तर आता हे पीठ आपण घेतोय. कितना हुआ? हे लीजिए. चला फ्रेंड्स, आपण घेतलंय पीठ. आता सोबत भाग्यश्रीने सांगितलंय की कोथिंबीर पण हवी वाटतं तिला. सो आता ती कोथिंबीर वगैरे घेऊया आणि मग जाऊया वरती.
है तो आज.
चला तर कोथिंबीर पण झाली आपली. आपल्याला फुसफुस घ्यायचं, फुसफुस. कितने काय? हाँ, 20 रुपया महंगा यार, 10 रुपये का रहता है ना. ठीक है, दे दो दे दो, अभी क्या, अभी चाहिए तो क्या कर सकते. ठीक है दे दो. है क्या, बराबर है ना? अरे हे पाहिजे आपल्याला औषध वगैरे साठी लागतं ते स्प्रे करण्यासाठी. ठीक आहे, आता घेऊया. चला तर आपलं सगळं आपण कॅरी नाही आणली, कॅरी विसरलो. आता हे सगळं सामान घेऊन झालंय आपलं. किती दिवसांनी अशी लिफ्ट खाली भेटली आहे, नाहीतर रोज लिफ्ट खाली नसते, म्हणजे पूर्ण भरलेली असते, कारण दोन्ही लिफ्टचं काम चालू होतं का काय माहीत नाही. तर फायनली ही लिफ्ट चालू झाली, त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय. मीच विसरलो बाहेरून कडी लावलेली, मीच विसरून गेलो मी बाहेरून कडी लावलेली. तर चला आता हे पीठ आणलं आपण, कोथिंबीर आणि हे फुसफुस जे आपल्याला पाहिजे होतं. ऑल राईट गाईस, तर घरी आलोय आपण आणि आता आपण फ्रेशअप वगैरे घेऊ, कारण आपल्याला लागली भूक. तर मी आता आंघोळ वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला
A few moments later.
आपली आंघोळ वगैरे झालेली. बापरे, बघताय जसं तुम्ही, तुफान पाऊस पडणार आहे, तुफान. आता आपण पटकन हा कांदा चॉपिंग करून घेऊया. चला आता आपला टोमॅटो कांदा कट झाला, आता आपण मिरची स्लाइस करून घेऊ थोडीशी वरतून अशी. काही आपण कांदा टोमॅटो मिरची घेतली आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकतोय, बॅटर घेतलंय, थोडंसं याला मिक्स करतो आणि आपला तव्यावर टाकतो. ही एवढी हुशार पोरगी नाही, हिने रेकॉर्डिंगच ऑन नाही केलंय, नव्हतं केलं ऑन.
केलं ना.
आपला फायनली असा उत्तप्पा बनतोय, व्यवस्थित उलटा. गाईज हे किती भारी दिसते बघा, सगळे इन्ग्रेडियंट्स टाकले तिने. हळद, हळद कोण टाकतं?
हा, चुकून.
हळद कोण टाकतं?
चुकून हळद टाकलेली, चुकून. हे बघ, गेला फिसकटला सगळा आता तो.
नाही पिसकटणार, तू थांब.
मी याच्यात हळद टाकून दिली. या माय गॉड, क्या करू मैं इस औरत का.
गप रे, गप बस.
अच्छा.
काय नाही केलं मी,
मग हळद कोण टाकतं?
चुकून पडलं, सवय झाली तशी. हा?
अरे हो, पण
हे कसं दिसतंय तुझं? उगाच ऐकलं मग मी.
कोई नहीं जीत सकता. गाईज, याचा ना उत्तप्प्याचा चिला झालाय, चिला चण्याचा पिठाचा पोळा झालाय.
हे तुझं रेसिपी की सगळे मसाले ह्याच्यात टाक.
अरे मला असं आवडतात मसाले वगैरे सगळं असं आवडतात.
आणि हे बघ, आणि ही माझी रेसिपी, ही माझी रेसिपी मी अशी वरतून असे स्प्रेड केलेले.
आता चुकलं तर कोणी सारवा सारव करतं, जाऊ दे.
गप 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 गप.
तर गाईज फायनली आपला उत्तप्पा हा रेडी झालेला आहे आणि सोबत चहा आणि चटणी आहे आपली. तर चला आता आपण फटाफट उत्तप्पा टेस्ट करूया, कारण मी हा फर्स्ट टाइम ट्राय केला उत्तप्पा बनवायचा. तर बघूया आता कसा झालाय. येल्लोवाला. याच्यामध्ये थोडेसे स्पायसेस ॲड झाल्यामुळे थोडासा वर खाली, पण ठीक आहे, छान लागतोय.
A few moments later.
तर गाईज आपला नाश्ता वगैरे झाल्यानंतर आपण सगळी क्लिनिंग वगैरे आटपलेली आहे. तर आता आपण आपलं कपाट साफ करून घेऊया, कारण आपल्याला खूप मेसीनेस झाला त्याच्यामध्ये पण. तर चला आता आपण आपलं कपाट लावून घेऊ, त्याच्यानंतर थोडी मोठी कामं आहेत, मग बाहेर पण जाऊया, बघूया कसं काय. चलो ऑल राईट गाईज, तर तुम्ही बघता आपलं सगळं वॉर्डरोब सगळं मेसी आहे. टायमाला काहीच आपल्याला कपडे भेटत नाही. बऱ्याचशा वेळानंतर आपलं कपाट लागलेलं आहे, जसं मी तुम्हाला आता दाखवतो. बघण्यामध्ये जे सॅटिस्फॅक्शन आहे ते कुठेच नाही मला असं वाटलं. आपलं कपाट आपण सेट करतो आणि ते आपल्या हिशोबाने असावं. हे सुख काही वेगळंच आहे. वॉर्डरोब नंतर गाईज आपण आपले फुटवेअर्स क्लीन करून घेतोय, कारण आपल्याला ते रेग्युलर बेसिस लागतात. आज संडे, मला काय कळत नाही आपण कोणत्या दिशेने ब्लॉग घेऊन चाललोय, पण आहे ज्या ज्या क्लिनिंगच्या गोष्टी त्या आता आपण आज करून घेतोय. तर चला मी आता आपले फुटवेअर सगळं क्लीन करून घेतो. चला आता बऱ्याचशा वेळानंतर आपले फुटवेअर्स क्लीन झालेत आणि अवतार बघताय माझा तुम्ही. ठीक आहे, आज जेवढं होतंय तेवढं आपण क्लीन करून घेणार. आज हा संडे ब्लॉग म्हणण्यापेक्षा क्लिनिंग ब्लॉग बोलूया आपण, कारण काय आहे की एक एक गोष्ट राहून जाते. दर संडेला करूया, दर संडेला करूया, नेक्स्ट संडेला करूया, नेक्स्ट संडेला करूया, असं करून सगळं राहून जातं. ॲटलिस्ट सॅटिस्फॅक्शन तरी भेटेल की या सगळ्या गोष्टी केल्यात आपण संडेला clean.
5 hours later.
Evening time friends, last clip बघितले, त्यानंतर आपण जास्त काही शूट केलं नाही, थोडासा आराम केला. वाजलेत संध्याकाळचे 6. आम्ही दोघं मस्तपैकी चहा एन्जॉय करतोय. आपण आता निघतोय कुर्ल्याला, मंदिरामध्ये जायचं. आज रविवार आहे तर खंडोबाच्या मंदिरात जाऊन येऊ म्हटलं, कारण आज सकाळपासून पाऊस होता आणि मग आपल्याला काय बाहेर पडायला जमलं नाही सकाळी. चला आता आपण निघूया. सकाळपासून गाडी काय काढली नाही आपण.
चलो निघूया. गाईज, वातावरण एवढं भारी झालं की असं वाटतं सगळीकडे फॉग फॉग वाटतंय. तुम्ही बघू शकता, लिटरली असा फील येतोय की धुकं पडलंय. तुम्ही बघू शकता, असं पूर्ण लाईटचा शॅडो दिसत असेल तुम्हाला. आणि याचाच अर्थ विंटर is coming, कारण हे थंडीमध्येच होतं. आणि एक स्मेल येतो, तुम्हाला माहिती असेल, झाडाचा एक निलगिरीचं झाड आहे I think, तर त्याचा स्मेल यायला सुरुवात होते. तर भारी वाटलं म्हणून ही गोष्ट शेअर करूशी वाटली म्हणून थांबलो मी. आता निघूया आपण मंदिरामध्ये. ऑलराईट गाईज, तर पोहोचलो आपण आता खंडोबाच्या मंदिरामध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
चाय.
जय मंगल सदा मंगल ये चंपाष्टमी जवळच आहे ना, तर 23 तारखेला चंपाष्टमी. सो आपण विचारलं की कधी येऊ, कसं येऊ. मस्त दर्शन झालं आपण आणि आता पूजा साफ म्हणजे सगळी साफसफाई वगैरे होते, तेवढ्यातच नशीब दर्शन वगैरे झालं आपलं. तर चला आता आपण घरी निघूयात. ओके गाईज, तर पोहोचलोय आपण आणि आता विचारलं मी काय घ्यायचं तर सामान नव्हतं, तर आता गाडी लावून टाकू. घ्या वरती. आपण जेवढी नवीन मंडळी आपल्याला, जेवढे नवीन आपले फॅमिली मेंबर्स वाढलेले आहेत त्यांच्यासाठी आपण म्हटलं बघूया एक लाईव्ह सेशन आता एक अटेंड करूया, कारण we are now 920 subscribers आणि आपल्याला क्लोज आहेत 80 सबस्क्रायबर्स आणि आपण नियर बाय जवळच आहोत 1Kच्या. सो बघूया आता आपण हा घरी जाऊया, ब्लॉग एंड केल्यानंतर आपण मग ट्राय करूया की लाईव्ह येण्याचा. चलो ऑलराईट गाईज, तर जस्ट घरी आलो मी आणि बसलो. तर जसं की तुम्ही बघितलं आज होल डे आपला क्लिनिंग क्लिनिंग आणि क्लिनिंग गेलेला आहे, कारण संडे, त्यात बाहेर पाऊस पडत होता म्हणून आपल्याला काय बाहेर जास्त पडता आलं नाही. सो जेवढं होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केलाच आहे. आणि जसं की आता मी आता खाली म्हटलं की आपल्याला लाईव्ह यायचं आहे, तर आता ऑलमोस्ट 8 वाजले आणि हा करेक्ट टाईम वाटतोय मला की लाईव्ह येण्याचा, तर मी आता लाईव्ह येतोय, कारण खूप बरेचसे आपले नवीन सबस्क्रायबर्स वाढले आहेत, सो त्यांच्याशी थोडंसं कनेक्ट होऊयात. I hope guys हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.